नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मुंबईनाका पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी करत अट्टल चोरट्यांकडून चार मोटारसायकली जप्त करण्यात मुंबईनाका पोलिसांना यश आलंय. मुंबईनाका पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये सापळा रचून सोहेल उर्फ बाबू पप्पू अन्सारी राहणार भारतनगर या इसमाकडे अधिक चौकशी करून त्याला पकडून त्याने दुचाकी वाहने चोरी केल्याचं सांगितलंय. तसेच इतरही दोन दुचाकी वाहने त्यांनी चोरी केल्याचं कबूल केलंय. बाबू अन्सारी याच्याकडून मुंबईनाका पोलिसांनी त्याने चोरी केलेल्या एकूण चार दुचाकी वाहने हस्तगत केल्यात. यामध्ये दहा हजार रुपये किमतीची स्प्लेंडर प्लस तसेच पंधरा हजार रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची डिलक्स दिवा, त्याचप्रमाणे इंदिरानगर पोलीस स्टेशन येथील पासष्ट हजार रुपये किमतीची होंडा कंपनीची शाईन, गंगापूर पोलीस स्टेशन येथून पंधरा हजार रुपये किमतीची बजाज कंपनीची विकांत अशा एकूण एक लाख पाच हजार रुपये किमतीच्या एकूण चार मोटारसायकली मुंबईनाका पोलिसांनी आरोपी सोहेल उर्फ बाबू पप्पू अन्सारी याच्याकडून हस्तगत केल्या. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक तसेच परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईनाका पोलीस स्टेशन नाशिक शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक गिरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांच्या देखरेखीखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक निसार शेख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस अंमलदार समीर शेख, पोलीस शिपाई गणेश बोरणारे, पोलीस शिपाई नवनाथ उगळे, मुंबईनाका पोलीस स्टेशन नाशिक शहर येथील तसेच मुंबईनाका पोलीस स्टेशन नाशिक शहर यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.